शरद पवारांनी एका मुलाखतीत दोन हजार चार मध्ये पक्षाकडे अडुभवी चेहरा नसल्या तेव्हा मुख्यमंत्री पदावरचा दावा केला नसल्याचं म्हटलं होतं शरद पवार यांच्या या वक्तव्यानंतर छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली शरद पवारांसोबत गेलो नसतो तर मी मुख्यमंत्री झालो असतो असं देखील छगन भुजबळ म्हणाले मुख्यमंत्री केलं असत तर त्याचं त्याचा त्याचं कारण असं की ते त्यांना तुम्ही प्रश्न विचारले कारण त्याच्या अगोदर अजित दादा आणि प्रफुल्ल पटेल ते असं म्हणाले की दोन हजार चार मध्ये आमची मेजॉरिटी असताना सुद्धा पवार साहेबांनी मुख्यमंत्री पद घेतलं नाही आणि त्यावेळेला कदाचित छगन भुजबळ आणि आर आर पाटील कोणीतरी मुख्यमंत्री झाले असते असं ते म्हणाले म्हणून हा प्रश्न त्यांना विचारण्यात आला त्याच्यावर त्यांनी हे उत्तर दिलं आणि हे खरं आहे की त्यावेळेला काँग्रेस आम्हाला मुख्यमंत्री पद द्यायला तयार होते मी दिल्लीला गेलो त्यावेळेला हे काँग्रेसचे ते दिवंगत नेते मुस्लिम समाजाचे गुजरातचे अहमद पटेल साहेब आणि त्या त्या दुसऱ्या होत्या आपल्या कर्नाटकातल्या मार्गारेट अलवा हे या दोघे बाहेर आल्यानंतर मी त्यांना म्हणालो बाबा आता हमसे आ जा आमदार तो दोगों ने संगित मंगलेजा भाई साहब अरे बाबा हम तो देने के लिए तैयार हो जाओ पवार साहब को पूछो ले लो ना हम कहा ना बोल रहे हैं वही ना नहीं ले रहे हैं हम लोग क्या करें मजा समोर ये दोगे जन बोलते परंतु त्यावेळेला मग ते पवार साहेब म्हणतात त्याप्रमाणे काही अडचणी असतील मला काही कल्पना संजय राऊत म्हणाले शरद पवारांनी मी पण ते वाचलंय मला त्याचा पूर्ण काही उलगडा झाला नाही एक तर प्रफुल्ल पटेल संदर्भात ते जे काय बोलते त्याची मला काहीही माहिती नाही पण एक आहे मला हे सांगायचं की ज्या वेळेला पंच्याण्णव मध्ये आमचं सरकार गेलं पवारसाहेबांनीच मला एम एल सी केलं आणि नंतर विरोधी पक्ष नेता केलं त्या वेळेच्या ज्या पाच वर्षाच्या काळामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून मी जे काम केलं विरोधी पक्ष नेता म्हणून शिवसेना बी जे पी सरकारच्या विरोधात ते इथपर्यंत की माझ्या घरावर जीव हल्ला झाला होता त्यावेळेला आणि मी वाचलो आणि अनेक गोष्टी त्यावेळेच्या आता मी परत मला सांगत नाही पण त्यावेळेसुद्धा मी वन मॅन आर्मी म्हणून लढलो होतो आणि म्हणे त्यामुळे साहजिकच जर पक्ष फुटला नसता आणि काँग्रेस म्हणजे आम्ही त्यावेळेस काँग्रेसमध्ये होतो साहेब आणि आम्ही सगळे तर माझी खात्री आहे शंभर टक्के मुख्यमंत्री मी झालो असतो पण एवढंच नाही पवार साहेब ज्या वेळेला काँग्रेसमधून त्यांना बाहेर काढलं पक्ष त्यावेळेला फुटला सुद्धा मी पवार साहेबांबरोबर न जाता काँग्रेसमध्येच थांबावं काँग्रेस आताच तुम्हाला, रहा विदान नंतर। आमी तुम्हाला करतू। के जे आहे पुढच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री म्हणून आम्ही तुम्हाला घोषित करतो अशा प्रकारचे जे काही मेसेज फोन्स मग ते माझं शिंदे असतील शीला दीक्षित ऑस्कर फर्नांडिस राजेश पायलट आता जे सध्या हयात आहे असे मुकुल वासनिक कलमाडे आणि माझ्याबरोबर सतत त्यावेळेला एटीएनवर काम करणारे संजय खोडके आहेत त्यांनाच मी विचारलं तर ते तुम्हाला ते सांगतील की मी जे बोलतोय ते खरं ऐकलं आहे पण त्यावेळेला मी सांगितलं की ठीक आहे मला ते म्हणत आहे ते म्हणा तुम्ही नुसते या दिलेलं मी मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला आम्ही घोषित करतो पण मी सांगितलं की नाही मी पवारसाहेबांबरोबर राहणार आणि मग पवारसाहेब मी म्हणजे मी प्रांताध्यक्ष झालो पवारसाहेब राष्ट्रीय अध्यक्ष आणि ते निवडणुकीच्या पुढे सहा महिने पुढे प्रिपोन झाली आणि त्यामुळं एन सी पी जी पवारसाहेबांनी स्थापन केली होती त्याच्या जिल्हा बॉडा सुद्धा निर्माण झाल्या नव्हत्या त्याच्यामुळे उमेदवार जाहीर करणं आणि ते सगळाच गोंधळ झाला होता मी त्या प्रक्रियेमध्ये पूर्णपणे शंभर टक्के होतो आणि पवारसाहेबांकडे हेलिकॉप्टर माझ्याकडे हेलिकॉप्टर आणि असाच दौरा केला आणि त्यावेळेला सुद्धा जर जास्त आमचे आले असते काँग्रेसपेक्षा जास्त तर त्यावेळेला सुद्धा मुख्यमंत्री झालो असतो परंतु त्यावेळेला काँग्रेस हे आमच्यापेक्षा जास्त आले काँग्रेस वेगळी लढली आम्ही वेगळे लढलो शिवसेना बी जे पी एकत्र होते तिरंगी सामना होता मग आम्ही काँग्रेसबरोबर गेलो पण काँग्रेसचे जास्त होते म्हणून त्यांचा मुख्यमंत्री आणि आमचा उपमुख्यमंत्री म्हणजे मी